ठाण्यामध्ये जुन्या इमारतीचा काही भाग कोसळला. किसान नगर भागातल्या पंचशील इमारतीचा भाग कोसळला. इमारतीमधल्या 35 ते 40 कुटुंबाच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आला. तर ब्रेकिंग न्यूज आपण ठाण्यामधून पाहतोय. ठाण्यात जुन्या इमारतीचा काही भाग कोसळला. किसान नगर भागातल्या पंचशील इमारतीचा भाग कोसळला. त्यामुळे इमारतीमधल्या 35 ते 40 कुटुंबाच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आला. ठाण्यातली ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. ठाण्यामध्ये एका जुन्या इमारतीचा काही भाग कोसळला. किसान नगर भागातल्या पंचशील इमारतीचा भाग कोसळला. इमारतीमधले 35 ते 40 कुटुंबाच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल वैद्य यांच्याकडून. विशाल, नेमकं काय झालं आणि बचाव कार्य कशा पद्धतीने सुरू आहे?
ठाण्यातील किसननगर भाग आहे, तेथील ही इमारत आहे. एक 35 वर्षीय जुनी इमारत आहे, पंचशील नावाची इमारत आहे. तिचा काही भाग जो आहे तो आज सकाळच्या सुमारास कोसळला असून याच्यातील धक्कादायक बाब ही आहे की ही पावसाळ्यापूर्वी या प्रशासन जे आहे, महापालिका प्रशासन, ते काही धोकादायक इमारत घोषित करतं. त्याच्यामध्ये ही जी इमारत आहे ती C2 कॅटेगरीमध्ये घोषित केली होती आणि या इमारतीमध्ये 30 ते 40 कुटुंब राहत होते. अशातच या सकाळच्या सुमारास अचानक या इमारतीचा काही भाग कोसळला. मात्र सुदैवानं कुठलीही जीवितहानी ह्या दुर्घटनेमध्ये झाली नाहीये. आता तत्काळ जे आहेत महापालिकेचे प्रशासन आणि जी अन्य यंत्रणा आहे ती या घटनास्थळी पोहोचलेली आहे आणि सर्वांना जे अडकले असतील त्यांना सुरक्षित स्थळी बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू आहेत.
धन्यवाद विशाल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर किसननगर परिसरामध्ये इमारतीचा काही भाग कोसळलेला आहे. पंचशील इमारतीचा भाग कोसळलेला आहे. दरम्यान आता 35 ते 40 कुटुंबाच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आला.
Zee 24 Taas.